इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील इंदिरा गांधी रुग्णालयातील अत्याधुनिक 16 बेडच्या अतिदक्षता विभागातील एसी बंद पडल्यामुळे रुग्णांचे मोठे हाल होत आहेत. गेल्या 6 महिन्यांपूर्वी करोडो रुपये खर्च करून हा ICU विभाग सुरू करण्यात आला होता, पण एसीमध्ये लगेच बिघाड होऊन एसी बंद पडला. त्यामुळे येथील रुग्णांना दुसऱ्या वॉर्डातील ICUमध्ये शिफ्ट करण्यात आलं. इचलकरंजी शहरातील सर्वसामान्य नागरिकांना आरोग्याच्या सेवा मिळाव्यात यासाठी इंदिरा गांधी रुग्णालय हे सरकारी रुग्णालय आहे. हे रुग्णालय 350 बेडचं बांधण्यात आलं आहे. या ठिकाणी राज्य सरकारद्वारे नागरिकांना सुविधा दिल्या जातात. या ठिकाणी गेल्या 6 महिन्यांपूर्वी अत्याधुनिक 16 बेडचे अतिदक्षता विभाग सुरू करण्यात आलं. करोडो रुपये खर्च करून हा अतिदक्षता विभाग सुरू करण्यात आला. अतिशय चांगल्या पद्धतीने या विभागाची व रुग्णांची सेवा सुरू आहे. पण काल संध्याकाळी अचानकपणे अतिदक्षता विभागातील एसी बंद पडल्यामुळे तेथील रुग्णांना मोठा त्रास होऊ लागलाय. अतिदक्षता विभागात 24 तास एसी सुरू असतो, पण तेथील सेंटर एसीच्या मोटरमध्ये बिघाड झाल्यामुळे एसी पूर्णपणे बंद झालाय. त्यामुळे रुग्णांचे मोठे हाल होत आहेत. याची माहिती डॉक्टरांना मिळताच डॉक्टरांनी येथील रुग्णांना दुसऱ्या अतिदक्षता विभागामध्ये हलवलं. गेल्या काही महिन्यांपूर्वी राज्य सरकारकडून सरकारी रुग्णालयातील अतिदक्षता विभाग सुसज्ज सुरू करण्यात आलं. पण या ठिकाणी अतिदक्षता विभागाला जर काही प्रॉब्लेम आला तर त्या ठिकाणी दुसरी व्यवस्था असणं गरजेचं असतं. पण सरकारी रुग्णालय म्हणजे सरकारी काम 6 महिने थांब अशी गत आता सरकारी रुग्णालयाची झाली आहे. एसी बंद पडल्यामुळे रुग्णांचे मोठे हाल झाले, पण डॉक्टरांनी वेळेत त्यांना इतरत्र हलवल्यामुळे रुग्णांनी डॉक्टर व तेथील सिस्टर यांचे आभार मानले. पण एसीमधील बिघाड होऊन पूर्णपणे एसी बंद पडलाय. त्यामुळे या कामाचा दर्जा काय आहे, कसा आहे हे यातून मात्र दिसून येत आहे. गेल्या 6 महिन्यांपूर्वी अतिदक्षता विभागाचे दिमाखात उद्घाटन रुग्णालयातील प्रशासनानं केलं होतं. जर या ठिकाणी दुसरा अतिदक्षता विभाग नसता तर आज रुग्णांच्या जीवावर बेतलं असतं. ज्या मक्तेदाराने या अत्याधुनिक अतिदक्षता विभागाचं काम केलं त्यांनी कसे काय काम केले, याचा कामाचा दर्जा काय आहे याची चौकशी केली नाही का, की रुग्णांच्या जीवाशी खेळ करायचा हे अधिकाऱ्यांनी ठरवलंच आहे. त्यामुळे आजी माजी आमदार लोकप्रतिनिधींनी इंदिरा गांधी रुग्णालयाचे अतिदक्षता विभागमधील एसी बंद पडल्याची चौकशी करणार का? अशा भ्रष्टाचार करणाऱ्या मक्तेदारावर कारवाई करण्याची मागणी सध्या सामाजिक कार्यकर्त्यांमधून होऊ लागली. इंदिरा गांधी रुग्णालय म्हणजे सर्वसामान्यांचे व गरिबांचे रुग्णालय म्हणून ओळखलं जातं, पण त्याच ठिकाणी जर त्यांचे हाल होत असतील तर रुग्णांची कशी काय सेवा शासन करणार असा सवाल निर्माण झालाय. नूतन आमदार राहुल प्रकाश आवाडे हे याकडे लक्ष देणार का, झालेल्या घटनेची चौकशी करणार का, असा सवाल सध्या सर्वसामान्य जनतेनं विचारलाय.
मिठाई चालली आता तिकडं.
काय झालं इथं?
काय ते बंद पडले वाटते.
काय ICU बंद पडलाय?
होय.
काय बिघाड झालाय कधीपासनं?
काय झालं, कालच्यानं झालंय रात्रीच्या.
तुम्हाला कधी ॲडमिट केलंय?
मला काल केले.
मग तुम्हाला तिथनं शिफ्टिंग करायला लागल्यात?
नाही, घेऊन चालले तिकडच्या.
मग ह्या ICU इथं बंद पडल्यामुळं?
हा, तिकडच्या हॉलमध्ये करायला लागले सगळ्या. आता सकाळच्या 15-16 पेशंट गेले.
तिकडं?
होय.
मग आता तुम्हाला काय त्रास व्हायला इथं ICU बंद पडल्यामुळं?
काय नाही.
त्यामुळं त्रास काय व्हायला काय?
लाईटीचं काय झालं.
प्रॉब्लेम झाला आहे.
काय नाही.
त्यामुळे सगळे पेशंट हलवले आहेत तिथनं?
होय, सगळं पेशंट आलं.
आता तुम्हाला बी तिकडे शिफ्टिंग करायला लागलं?
होय, आता मग एकटीच कुठं राहणार?
कधी बंद पडला ICU?
का काल पण पडलाय वाटतं.